Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्ह्यातील बोरगावातील शेतकऱ्यांनी मदतीसाठी सांगली ST स्टँडवर प्रवाशांकडून मदत मागण्यास सुरुवात केली. राज्य शासनाने शेतकऱ्यांचे कर्जमाफी योजना अंमलात आणली, परंतु बोरगाव येथील नारायण पवार शेतकरी यांच्या डाळिंबाच्या बागेचे मोठे नुकसान झाले. त्यात तो कर्जबाजारी झाला, म्हणून त्याने मुंबईत लोकल डब्यात मदत मागण्यास सुरुवात केली. ही बातमी नामांकित चॅनल साम टीव्हीने उचलून धरल्याने सरकारने मदत देतो असे सांगितले, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नसल्याने आज सांगली स्टँडवर त्याने पुन्हा मदत मागण्यास सुरुवात केली आहे. तरी आता राज्यकर्ते या शेतकऱ्याची व्यथा दूर करणार का, असा सवाल उठत आहे. आणि आता तरी या शेतकऱ्याला कर्जमुक्ती करणार का, हा सरकारला आणखीन एक प्रश्न नारायण पवार यांचा आहे.
अरे जोरात बोल की बाबा, कळून दे आम्हाला काय विषय आहे तो.
नुकसान भरपाई निघली पाहिजे. आता मग असं मागून नुकसान काय हे करणार?
काय करणार?
असं मागून आता रिक्षा.
तुम्ही किती? बर, आता तुम्हाला मदत किती आमच्याकडे पाहिजे आहे? कुणाच्या नाव मागायला तुम्ही? काय ऐकाय येत नाही, काय नाही. तुम्ही सरकारचं नाव घेताय, त्याने मतदान त्याच्या नाव मागितलं तर इथं काय तर तुमचं काय नाव घ्या ना काय. बर बर बर, म्हणजे सरकारनं का तुम्हाला मदत करणार म्हणून तुम्ही भीक मागायला. बर बर, असे काय आम्ही देणार नाही, कारण त्यानं नोटाबंदी करून आमचं सगळं पैसे काढले. घेन मोदी की जय म्हण. हा नाही म्हणणार ना? मोदी की जय म्हण, म्हण की मोदी की जय. पाचशे
सॉरी.
नाव क्या है?
2 वाजून 3 मिनिटांनी सुटणारी सांगली भादरवाडी बस क्रमांक 9460 फलाट क्रमांक 3 वर थांबली आहे. ही बस आष्टा, इस्लामपूर, कोईटनाका, शिराळा, सागाव मार्गे जाते. धन्यवाद. 15 मिनिटांनी सुटणारी सांगली सातारा बस.
पवार, राहणार मोरगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मी शेतकरी असून माझी डाळिंबाची बाग, शेवग्याची बाग झाल्यामुळे अतोनात नुकसान झाल्यामुळं मी मुंबई लोकलमध्ये हेल्प मागत होतो आणि चॅनलवाल्याने माझी बातमी लावून धरली, पेपरवाल्याने, काही पेपरवाल्याने. तर मला पेपर बातमी लावून धरल्यामुळं मी शासनाकडून काय तर मदत मिळेल असं वाटलं, पण माझे जे कर्ज झालेलं आहे ते शासनाच्या योजनेत बसत नसल्यामुळं मला समाजातील काही NGOने, राजकीय नेत्यांनी म्हणा किंवा सामाजिक लोकांनी मला खरोखर मदत करावी आणि माझ्या याला हातभार लावावा.
आज तुम्ही काय करणार?
आणि आज 2-3 दिवस झालं मी सांगली स्टँडवर मी आता सध्या लोकांना हेल्प मागत आहे.